हे बघा, आलो तिथे विहिरीचं काम नाही का ते बांधायला चालू कडे. तर आलो तर आज इथं बांधाऱ्यापाशी आलं तर पाऊस पण यायला लागलाय, कारण मिस्त्री पण गेले तर वाटतं, कारण पाऊसच चालू झालाय. चिखल बी लय झालंय बाबा, चालायला या नाही इथून. हे बघा, दाखवते तुम्हाला आता. कडे त्यांनी म्हणजे बनवलाय वाटतं, पण खाली नाही घेतला, कारण पाऊसच चालू आला झाला, त्याच्यामुळं ते गेले तर वाटतं लगेच. शेळी आली का गं? कुठे गेल्या? बघा, शेळी पण महागच आहे बाबा. तुम्हाला दाखवते हो. घसराची भीती वाटते भैया कडीने पण ओलं झाले त्याच्यामुळं. हा, जास्त ढासळले बाई. हे बघा ना, हा का तुम्हाला दाखवते. हा का कडं टाकलं नाही त्याच्यामुळे किती माती ढासळली बघा लईच. तुम्हाला दाखवते थांबा. कडं नाही टाकलं त्याच्यामुळे सगळी माती वरची इथली ना पाईपलाईन वरून आणली म्हणजे पाण्यासाठी. तर इथून सगळंच खाली पडले. हे ढिगारा लागला किती. आता हे अख्खं काढावं लागेल, त्याशिवाय पर्यायच नाही इथं. हे तर हो कसं पडतंय पावसाने भिजल्यामुळे पडतंय वाटतंय बादा बादा, कारण काळी माती ना ती लगेच पडती. हे तर लयच पडले बाई, आता कसं व्हावं आता हो बाबा. हे अरे थोडं पाल्यावर नव्हते वरी घेता येत, सगळं पाणी हे झाले, माती पडली, कसं करावं आता. हे जरा का पाणी टाकून गेलेत ते आता, कारण पाऊस पण आला आणि पाणी बी टाकलेले ना ते वल्ल होण्यामुळं. आता ते खाली हे टाकलेत वाटतं ना, छदरी स्लॅब टाकल्यासारखं करतात खाली, नंतर हे करतात. हो चिखल लय झालाय बाबा, चालतंच हे नाही. ते पळाले वाटतं सगळेच. हे बघा असं कडं बनवलं त्यांनी विहिरीचं. हे बघा, कारण बनवत होते तर ते तेवढे हे असं विहिरीचे कडे असे बनवतात. उद्या टाकते ना वाटतात ते आता का परवा काय माहिती बा. हे बघा कडं कसं बनवलं ते असे, कारण आज काय नाही टाकलं, आता पाऊसच चालू झाला आहे त्याच्यामुळे कडं बी नाही टाकलं, काहीच नाही, पळाले तरीच घरी. आता ते उद्या टाकते ना, पाऊस बी बंद व्हाय नाही ना आता. तुमच्याकडं आहे का पाऊस? आमच्याकडं तर आहे, पाऊस चालू आहे. तिकून जायचं का इथून? हा वरून गेलं तर तिथूनच सरकावं लागते खाली. अक्षय कशी आवाज आहे, चला चल मी आहे चल. ती चालली तर कशी बोलते तिला मी घेऊन जा म्हणून. होय तिला बोलव ना, होय का? आणि चल मी आहे, चल आपण दोघी जाऊ, चल चल. चांगलं पाणी साचलं हे बघा. चाललो तर आम्ही बी घरी, कारण चिखल आहे इथं, काय करता बी येत नाही काय नाही, सारा चिखलच आहे रानात. त्यांनी पावसाचं भरलं असतं बघा आज, त्यांना ते पाईपच नव्हतं त्याच्यामुळे वापस गेले वाटतं ना. पाणी आल्यावर बघ विहिरीचं काय होईन आता काय माहिती, नाही कडा टाकल्यावर अवघड आहे बाबा.
तिला दे आवाज, चल म्हण. ये चल, मी चालले हो. तर चाललो होतो आम्ही घरी, कारण पाऊस आहे, काही करता पण येत नाही इथं. दगड येतलं इथं, कारण बंधारा आहे त्याच्यामुळं चालताच येत नाही विहीर कशी. बोलव तिला, बोलव पटकन. चप्पल बी सटकायला लागली माझी सारखीच. इथं वरी चढायचंच लय ताण आहे बा एवढ्या जाग्यात, रोजच ती घाणा, जाताच येत नाही वरी बांधाने. पाणी आल्यावर तर लयच अवघड आहे, आता तरी बरं आहे. ते तिकडं भांडत बसा ना. कशी पळाली माणसं लांब गेले की पळाती, अशी जवळ असल्यावर नाही पळत. चल मग जीव लागले की कशी मागं मागं चलती. आली का नाही? तिला वरी चढच म्हणायचे ना. चला वरची आपलं.